नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT दोन हजार पंचवीस चा तुम्ही जर फॉर्म भरत असाल आणि फॉर्म भरताना तुम्हाला जर एक मेजर प्रश्न येत असेल, जसं की DomicileProof बाबत, DomicileForTAIT कुणाला कधीचं हवं, वैध DomicileForTAIT म्हणजे काय आणि आता नसल्यास काय करावं, आणि ऍडमध्ये याबाबत काय सांगितलं ते पण मी तुम्हाला दाखवतो, विथ प्रूफ दाखवतो. माझे सगळे व्हिडिओ विथ प्रूफ असतात. जनरली काही व्हिडिओमध्ये जी आर मी दाखवू शकत नाही, खूप जास्त जी आर असतात म्हणून दाखवत नाही, पण सगळं माझ्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला कधी मागू शकता की सर तुम्ही हे म्हणतात हे कुठे दाखवा, तुम्हाला पाठवू शकतो मी, काही काळजी करू नका. चला या मुद्द्याकडे जाण्यापूर्वी मला सांगू इच्छितो, तुम्ही जर TAIT दोन हजार पंचवीस ची तयारी करत असाल तर राहिलेल्या वीस पंचवीस दिवसामध्ये चांगली तयारी करायची असेल तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीने गुरु सिक्स पॉईंट ची बॅच आणि लगेच जॉईन करा. मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट विश्वासाने सांगतो की याचा तुम्हाला फायदा होईल. तुम्ही कुठेही बॅच केली असेल, कुठेही अभ्यास केला असेल, कसा केला असेल माहित नाही मला, पण तुम्हाला मी सांगतो तुमच्या या येणाऱ्या निकालामध्ये, तुमच्या या टेटमध्ये स्कोर वाढवायचा असेल तुम्हाला आणि चांगला स्कोर असेल तर तुम्हाला हवं त्या ठिकाणी शिक्षक म्हणून नियुक्ती मिळणार आहे. आणि तुम्हाला जर त्यासाठी मार्गदर्शनाची गरज असेल तर इग्नाइटची बॅच जॉईन करा. Live plus recorded fast track batch आहे, टू the point घेणार आहे, जे महत्वाचे टॉपिक आहे ते घेणार आहे. प्लस तुम्हाला वाटलं की सर मी एखाद्या टॉपिकमध्ये वीक आहे, तो टॉपिक मला समजत नाही, तुम्हाला ही बॅच फ्री दिली ना मला, बघा TET फ्री रेकॉर्डेड बॅच आहे, सगळ्या विषयांचे लेक्चर रेकॉर्ड करून टाकलेलं आहे, जाऊन बघा. कोणताही सब्जेक्ट कोणता टॉपिक हवं तितक्या वेळेस कधी बघा, किती वेळ बघा, डेफिनेटली बघता येईल. आणि ही फी फक्त तुम्हाला नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये अवेलेबल आहे. आहे की नाही चांगली बॅच? सो लगेच जॉईन करा. अकराशे रुपये जातील, पण या अकराशे रुपयामध्ये तुमचे जर एक दोन तीन दहा मार्क वाढत असेल ना तर तुम्हाला त्याचं महत्व नंतर कळेल की यस ह्या मार्कांमुळेच माझं सिलेक्शन झालंय. त्यामुळे किंतु परंतु आळशी एक्सपेन्सेस बाबत याबाबत विचार आता करू नका. अकराशे रुपये तुम्ही कुठे कुठे खर्च करतात, एका दिवसात खर्च करणारे महाभाग आपल्याकडे आहेत, महाभाग नाही मला माफ करा, पण आहेत की नाही, करतात नाही खर्च. एखाद्या शॉपिंगमध्ये गेला तर अकराशे रुपये तुम्ही असे खर्च करतात. डीमार्टला गेला तर डीमार्टमध्ये जायचं, दोनशे रुपयाची वस्तू घ्यायची असते, हजार खर्च करून येतात. मला सांगा त्या वस्तू पण महत्वाच्या आहेत, हे पण महत्वाचं आहे की नाही? भविष्यात तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल ना तर मार्गदर्शन गरजेचं असेल तर घ्या, त्याने मार्क वाढत असेल तर अवश्य घ्या. आणि प्लस तुम्हाला टेस्ट सिरीज पण फ्री आहे ना, त्याला पैसे द्यायची गरज नाही. आता जाऊन डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, क्लिक करा, टेस्ट सिरीज सोडवा. सहा टेस्ट ऑलरेडी झालेला आहे, पुढच्या टेस्ट येणार आहे. टेस्ट सोडून बघा कुठे वीक आहे तुम्ही, कोणत्या सब्जेक्टमध्ये कोणत्या टॉपिकमध्ये वीक आहे, त्या टॉपिकवर जाऊन लगेच रेकॉर्ड बॅचमध्ये जा, तो टॉपिक एकदा बघून घ्या. मार्क वाढवायचा प्रयत्न करा. नुसता अभ्यास करून काय मार्क वाढताय का नाही कसं करणार आहे? सो त्यासाठी इग्नाइट अकॅडमी तुम्हाला हे सगळं अवेलेबल केलेलं आहे, फार माफक फी मध्ये अवेलेबल आहे. मागच्या वर्षात बाराशे चाळीस प्लस विद्यार्थी शिक्षक म्हणून नियुक्त झाले आपले. सो याचा फायदा तुम्हाला घ्यायचा आहे. पुढच्या वर्षात शिक्षक भरतीमध्ये तुमचं पण नाव आम्हाला आमच्या यादीवरती लावायचं आहे, तो चान्स आम्हाला पण द्या. तुम्हाला फक्त माफक फी मध्ये ही बॅच अवेलेबल घेऊन टाका. चला पुढच्या मुद्द्याकडे घेऊन जातो. फॉर्म सुटले या वेबसाईटवरती आहे, तुम्हाला सव्वीस तारखेपासून दहा मे पर्यंत फॉर्म भरण्याची प्रोसेस आहे. आणि यामध्ये महत्वाचा मुद्दा फॉर्म भरताना विचारला जातो तो म्हणजे हा मुद्दा आहे, DomicileForTAIT of Maharashtra state तुम्हाला विचारलंय आणि याच्याबद्दल विचारलं आहे की नाही. तुम्ही जर नो केलं तर नो केल्याने काय होऊ शकतं? पहिला मुद्दा, तुम्हाला आरक्षण मिळणार नाही, आरक्षण नाही. म्हणजे तुमच्याकडे काय कास्ट सर्टिफिकेट आहे, तुमच्याकडे कदाचित कदाचित तुमच्याकडे व्हॅलिड एनसीएल पण आहे, तुमच्याकडे हे दोघंही असेल तरी तुम्हाला आरक्षण सीट मिळणार नाही जर DomicileCertificate नसेल तर. सो DomicileCertificate असणं गरजेचं आहे. याबाबत जाहिरातीमध्ये काय सांगितले ते पण मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवतो. तिकडे जाण्यापूर्वी अजून काही मुद्दे मी क्लिअर करतो. सो हे असणं गरजेचं आहे. आता जर तुम्ही नो केलं, नाहीये तुमच्याकडे नो केलं तर तुमचा विचार कुठे केला जाईल? आरक्षण मिळणार नाही. तुमचा विचार ओपन मध्ये केला जाईल. ओपन मधले जर तुम्ही मेल कॅन्डिडेट असाल तर तुमचा विचार फक्त आणि फक्त जनरल साठी केला जाईल. तुम्ही फिमेल असाल तर ओपन मध्ये मेल फक्त जनरल साठीच तुमचा विचार केला जाईल, फिमेल जरी असाल तरी. का? कारण तुमच्याकडे DomicileCertificate नाही. DomicileCertificate नसेल तर समांतर आरक्षित असलेल्या जागा सुद्धा तुम्हाला मिळत नाही. ओके, चला पुढच्या मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो आणि मी जे सांगतोय तुमच्या मनातला प्रश्न आहे की नाही त्याचं उत्तर तुम्हाला मिळालं की नाही, देतो की नाही मी. सो लगेच लाईक करा, लाईक करा पटकन आणि व्हिडिओच्या कमेंटमध्ये जाऊन सांगा की सर तुमच्या व्हिडिओतनं प्रॉपर माहिती मिळते की नाही. नाही मिळत तर नाही टाका, मिळालं तर सांग टाका, तुम्हाला काय वाटतं ते पण टाका, मला बघायला आवडेल. चला, हे आहे तुमचं DomicileCertificate. Certificate of बघा कधी कधी असतं एज, नॅशनॅलिटी, DomicileCertificate असतं. कधी कधी हे दोघं असतं, फक्त DomicileCertificate असतं तरी चालतं, फक्त त्या सर्टिफिकेटमध्ये DomicileCertificate नावाचा उल्लेख असावा. हे सर्टिफिकेट आहे मुंबईचं आहे, एका कॅन्डिडेटचं आहे, असं सर्टिफिकेट असतं. ते कधीही काढू द्या, याने दोन हजार बावीस ला काढले, कधीही काढलेलं असू द्या, याची व्हॅलिडिटी असते. आता तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देतो बघा. आता हे DomicileCertificate येस तुम्हाला येस ऑर नो विचारलं फक्त एक्झाम इथं फॉर्म भरताना असेल तर येस करायचं, दहा तारखेच्या आत पाहिजे बरं का, लक्षात ठेवा. अजून एक सॅम्पल कॉपी तुमच्या समोर आहे. आता बघा तुम्हाला कुणाला लागतं हे बघा, लागतं कुणाला आणि नसेल तर काय लागतं, कास्टच्या सगळ्या उमेदवारांना, ओके लागतं. त्यानंतर ओपन, ओपन मधलं जेवढं समांतर आरक्षण आहे त्यांना पण लागतंय, समांतर आरक्षण घेण्यासाठी लागतंय. इन शॉर्ट इन शॉर्ट सांगायचं म्हटलं तर ज्यांना आरक्षण घ्यायचं आहे, आरक्षण घ्यायचं आहे अशा सगळ्याच उमेदवारांना लागणार आहे. जर जर हे नसेल तर काय, पुढे मी सांगतो उत्तर, बरोबर. नसेल तर काय, यांच्याकडे नसेल तर काय सांगतो. कधीचं आणि कुणाच्या नावाचं हवं, कधीचं हवं, तर तुम्हाला फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे दहा मे दोन हजार पंचवीस, याच्या आत काढलेलं असावं, पहिला मुद्दा. आणि कुणाच्या नावाचं असावं, एक तर ते वडिलांच्या नावाचं पण चालतं आणि दुसरं म्हणजे तुम्हाला जर तुमचं लग्न झालं असेल तर पतीच्या नावाचं पण चालतं, दोघंही चालतं, कोणतंही चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाहीये. जर पतीच्या नावाचं कोणतंही डॉक्युमेंट तुम्ही वापरत असाल तर त्या लग्न झालेल्या मुलीला एकतर गॅझेट किंवा तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट मात्र असावं लागेल, अन्यथा पतीच्या नावाचे डॉक्युमेंट तुम्हाला वापरता येत नाही. आणि हे आता काढून मिळतं, सात दिवसात चार दिवसात पण मिळू शकतं, काढून घ्या.
जर आता नाही काढलं तर डीव्हीच्या अगोदर काढलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. क्लिअर? पुढे व्हॅलिडिटी किती असते? तर याला व्हॅलिडिटी नसते, कितीही वर्ष चालते. काही सोशल मीडियाला पंधरा वर्ष व्हॅलिड असतं असं सांगितलं जातं, त्याचा अर्थ तो नाहीये पंधरा वर्ष वास्तव्य करणाऱ्या उमेदवारालाच DomicileForTAIT किंवा रहिवासी प्रमाणपत्र मिळतं, मात्र असं नाहीये पंधरा वर्ष व्हॅलिड असतं. सो याला व्हॅलिडिटी नसते. रिसिप्टवरती फॉर्म भरता येतो का? नाही भरता येत. कुणी जर प्रयत्न करून भरला, फॉर्म भरला जाईल, फॉर्म मध्ये विचारलंच नाही ना, डॉक्युमेंटचं नंबर, डेट वगैरे नाही विचारलं, पण तुम्हाला नंतर डीव्हीच्या वेळेस प्रॉब्लेम येईल. आता तुम्ही फॉर्म भरून टाका, फॉर्म भरता येईल, एक्झाम देता येईल, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण डीव्हीला प्रॉब्लेम येऊ शकतो, हे लक्षात घ्या. नंतर अपडेट करता येते का? नाही, नंतर अपडेट करायला चान्स नाही. जुने चालते का? चालेल ना. जुने म्हणजे काय, मी तुम्हाला सांगितलं ना, याला व्हॅलिडिटी नसते. सो कोणताही तुम्ही DomicileForTAIT वापरू शकता. पुढचा प्रश्न, मुलीचे लग्न झाले असल्यास पतीच्या नावाचे चालते का? तर हो, पतीच्या नावाचं DomicileForTAIT तुम्ही वापरू शकता. पण रिपीट करतो मी, जेव्हा तुम्ही पतीच्या नावाचं कोणतेही डॉक्युमेंट वापरता, तुम्हाला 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 तिथे प्रूफ लागतो की हे तुमचे पती आहे. कशावरनं? एकतर तुमचं मॅरेज सर्टिफिकेट लागतं किंवा ऑर किंवा तुम्हाला गॅझेट लागतं. दोघांपैकी एक डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कुठे व किती दिवसात मिळतं? तर तुम्ही सेतूमध्ये गेलात तर तुम्हाला मिळेल, किंवा काही एजंट आहेत, एजंट असतात तिथे मिळतं, किंवा तुम्ही तहसील कार्यालयात जर गेलात, तहसील कार्यालयात म्हणजे सेतूमध्ये तहसील कार्यालयामध्ये, तर तिथे तुम्हाला हे काढून मिळतं, लक्षात घ्या. त्याच्या अगेन्स्ट काही डॉक्युमेंट द्यावं लागतात, जसं की तुम्हाला मी दाखवलं, इथे त्यांनी डॉक्युमेंट जमा केले, काय काय जमा केले, U I D, electrical bill, ration card, school leaving certificate, result, जे काय ते तुम्ही ते लिस्ट देतील तुम्हाला, ते जमा करायचं, तुमच्याकडे ऑलरेडी आहे ते जमा करायचं आणि अप्लाय करून टाकायचं. ओके, किती दिवसात मिळतं? साधारणतः गव्हर्नमेंटच्या लेखी हे तुम्हाला साधारणतः मॅक्सिमम तीस दिवस लागतात. तुम्ही जर रिक्वेस्ट केली, तुम्ही जर विनंती केली, तुम्ही जर तुमच्या करिअर बद्दल बोललात, तुम्ही जर तुमच्या फ्युचर बद्दल बोलतात, रिक्वेस्ट केली, ओळख आयडेंटिटी काही दाखवली तुम्ही, तर तुम्हाला हे चार पाच दिवसात पण देऊ शकतात. डिपेंड करतं हे तुमच्यावरती, तुम्ही किती नीड दाखवून ते घेण्याचा प्रयत्न करतात. सो तुम्हाला आता गरज आहे. ऑलरेडी याच्यावरती मी एक दीड महिन्यापूर्वी, दोन महिन्यापूर्वी व्हिडिओ बनवला होता, तुम्ही बघितला नाही, ही पण चूक तुमचीच आहे. का बघत नाही व्हिडिओ? बघत चला ना, दररोज संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर पाच दहा मिनिटं तर द्या, कोणता व्हिडिओ तुमच्यासाठी महत्वाचा बघत चला ना राव, बघायचं की नाही? चला ठीक आहे, हरकत नाही. तुमचं लेट झाला असेल तर तुम्हाला हे मिळू शकतं, काढून घ्या. हे जर नाही मिळालं तर अडचण होऊ शकते. आता वैध DomicileForTAIT नसल्यास जाहिरात काय सांगते पहिले मी तुम्हाला सांगतो. जाहिरात बघा, जाहिरातीमध्ये तुम्ही जर गेलात ना तर जाहिरातीमध्ये तुम्हाला four point nine, four point ten, four point eleven नंबरचा पॉईंट आहे. यामध्ये बघा हा महत्वाचा पॉईंट आहे फोर पॉईंट टेन, आरक्षणाचा लाभ हा केवळ महाराष्ट्राचे सर्वसाधारण रहिवासी असणाऱ्या उमेदवारांनाच अनुज्ञेय आहे. मग मला सांगा, रहिवासी म्हणजेच तुमचं काय आहे? DomicileForTAIT आहे. आणि DomicileForTAIT नसेल तर तुम्हाला काय काय आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही. हे मी तुम्हाला पहिले सांगितलं, विथ प्रूफ दाखवतोय, कळतंय ना? चला लाईक करा पटकन आणि कमेंटमध्ये टाका ना मला प्रॉपर माहिती मिळाली म्हणून. का टाकत नाही तुम्ही कमेंटमध्ये? तुम्ही फक्त प्रश्न टाकतात पण व्हिडिओ घेतला, एवढी चांगली मेहनत घेतली, कमेंटमध्ये टाकत चला ना. चला, आरक्षणाचा लाभ हा महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना रहिवाशांनाच आहे. त्यासाठी रहिवासी शब्दाचा अर्थ त्यांनी कायदा सांगितला आहे, लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे पन्नास कलम वीस नुसार जो अर्थ होतो तो. त्यानंतर त्यांनी काय सांगितलंय, हे नॉन क्रिमिनल बाबत तुम्हाला मी ऑलरेडी व्हिडिओ घेतलाय, त्याबद्दल बोलत नाही तुम्हाला मी. आणि हे जे प्रमाणपत्र आहे हे कधीपर्यंत लागेल तर दहा मे पर्यंत लागेल. अंतिम दिनांकाला वैध असणारे, काय सांगितलंय, अंतिम दिनांकास वैध असणारे प्रमाणपत्र सादर करणे गरजेचे आहे. बघा, अंतिम दिनांकापूर्वीचे वैध प्रमाणपत्र उपलब्ध असणे अनिवार्य आहे. बघा, ज्या ज्या आरक्षणाचा फायदा तुम्हाला घ्यायचा आहे, ज्या आरक्षणाचा किंवा सोयी सवलतींचा सामाजिक अथवा समांतर आरक्षण दावा करणाऱ्या उमेदवारांकडे संबंधित कायदा नियम आदेशानुसार विहित नमुन्यातील प्रस्तुत जाहिरातीला अनुसरून अर्ज स्वीकारण्याची विहित केलेल्या अंतिम दिनांकापूर्वीचे वैध प्रमाणपत्र लागेल. म्हणजे DomicileForTAIT दहा तारखेच्या आतच लागेल. क्लिअर झालं? ही ऍड मध्ये सांगितले, माझ्या मनाचं सांगत नाहीये. ऍड मधला four point nine, four point ten, four point eleven point check करा. आता पुढे काय काय परिणाम होईल नसल्यास, नसल्यास काय परिणाम होईल? आरक्षणामधून जागा मिळणार का? तर नाही, आरक्षणामधून तुम्हाला जागा मिळणार नाही. मग कुठून जागा मिळेल तुम्हाला? फक्त आणि फक्त तुम्हाला जागा इथून मिळणार, ओपन जनरल. मग तो कोणताही कॅन्डिडेट असू द्या, तो प्रकल्पग्रस्त असू द्या, तो भूकंपग्रस्त असू द्या, तो अनाथ असू द्या, तो दिव्यांग असू द्या, तो कोणताही असू द्या, तो एस सी असू द्या, तो एस टी असू द्या, ओबीसी असू द्या, कोणत्याही कॅटेगरीचा उमेदवार असू द्या, तुम्हाला आरक्षित जागा मिळणार नाही, तुम्हाला ओपन जनरल मधूनच विचार केला जाईल. पुढे ओपन मधून जागा मिळणार का? तर येस, ओपन मधून फक्त आणि फक्त जनरल मधूनच जागा मिळणार. ओपन साठी हे पण महत्वाचं. आता बघा, तुमच्याकडे हे डॉक्युमेंट नाहीये, तुम्ही म्हणता चला ठीक आहे सर, मग ओपन मधून आम्हाला मिळेल ना? मिळेल. पण मग लक्षात घ्या, ओपन मध्ये जाण्यासाठी परत दोन निकष आहे. पहिलं म्हणजे एजचा निकष. तुमच्या ओपन नुसार तुमचं एज अठरा ते अडोतीस पर्यंत असेल तर ओपनच्या जागा. तुम्ही पात्रतेचा विचार केला, दुसरा मुद्दा काय, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा पात्रता. पात्रता म्हणजे काय, सीटीईटी आणि टीईटी ज्यांना लागू आहे, म्हणजे एक ते आठ साठी लागू आहे ना, सीटीईटी टीईटी तुम्ही ओपन मधनं म्हणजेच साठ टक्क्याने जर पात्र असाल, क्वालिफाईड असाल तर आणि तरच तुमचा ओपन मध्ये विचार केला जाईल. ह्या दोन निकषाच्या आधारे जर इथे निकष तुमचे फुलफिल होत नसेल, ऑलरेडी तुमच्याकडे वैध DomicileForTAIT नाहीये, म्हणजे कॅटेगरीच्या जागा तुमच्या गेल्या, ओपनच्या जागा तुमच्या जनरलच्या ओपन झाल्या. पण ओपन जनरलसाठी हे जे दोन निकष आहे हे जर तुम्ही फुलफिल करत नसाल तर तुमचा फॉर्म भरून काही उपयोगच नाहीये, कारण जागा एवढे मिळणारच नाहीये. माझं म्हणणं कळतंय का? मला कमेंटमध्ये कळवा, कळतंय का? कमेंटमध्ये कळवा. ओके, सो प्रयत्न करा, DomicileForTAIT मिळाला पाहिजे कॅटेगरीच्या उमेदवारांना, कारण तुम्हाला आरक्षित जागा मिळणार आहे ना, आरक्षित फायदा घेतला पाहिजे ना.
प्रयत्न करा, विनंती करा, पण मात्र काढून घ्या. ओके, त्यानंतर पुढे हे झालं DomicileProof बाबत डिटेल माहिती, त्याच्या पलीकडे काही असू शकत नाही. आता राहिला अभ्यासाचा मुद्दा, तयारी लागा आणि तयारीसाठी लगेच बॅच जॉईन करा गुरु सिक्स पॉईंट ओ. हिचा फायदा तुम्हाला शंभर टक्के होणार. मागच्या वर्षात बाराशे चाळीस उमेदवारांना फायदा झालाय. बाराशे चाळीस प्लस जे नाही भेटले आम्हाला, ज्यांचं नोटिफि आम्हाला काय नोंदणी करता आली ती वेगळे, पण बाराशे चाळीस आमच्याकडे नोंदणी आहे, त्याच्यापेक्षा जास्त विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. त्याच शिक्षकांची ही batch live plus recorded to the point fast track batch आहे. पंधरा मे पर्यंत तुमची बॅच संपेल या हिशोबाने आम्ही प्रयत्न करतो आहे. प्लस तुम्हाला इथे तर फ्रीमध्ये रेकॉर्ड बॅच दिली ना आम्ही, सो ती बॅच जॉईन कर, ती बॅच सुद्धा तुम्हाला फ्रीमध्ये नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये अवेलेबल आहे. अकराशे रुपये खर्च होतील तुमचे, पण या अकराशे रुपयात तुमचे जर स्कोर वाढत असेल, भविष्यात तुम्हाला शिक्षकाची नियुक्ती म्हणून तुम्हाला शिक्षकाची नियुक्ती मिळत असेल, याच्यापेक्षा वेगळं काय, बस that's it. So त्याबरोबर ही बॅच पण तुम्हाला टेस्ट सिरीज पण फ्री आहे. टेस्ट द्या, तुम्ही कोणत्या टॉपिकमध्ये वीक आहे, कोणत्या सब्जेक्टमध्ये वीक आहे, तो सब्जेक्ट जाऊन चेक करा, अनालिसिस करा, बुक वाचा, बुक वाचून झालं की परत टेस्ट द्या, परत जा कोणता टॉपिक वीक आहे चेक करा, मॅथ वीक आहे, रिझनिंग वीक आहे, इंग्लिश वीक आहे चेक करा, परत लेक्चर बघा, परत बुक बघा, परत टेस्ट द्या. असं करत करत गेला ना ग्रोथ होईल आणि तुमचा अभ्यास ग्रोथ होणारा असावा. नुसता अभ्यास करतोय पण किती मार्क पडतोय कळतच नाही, काय उपयोग त्याचा. सो याचा फायदा नक्की होईल. त्याचबरोबर तुम्हाला बुक सुद्धा इथे अवेलेबल आहे. कम्बो पॅकमध्ये घेतलं तर डिस्काउंटमध्ये चारही बुक अवेलेबल. तुम्हाला मी सांगतो, ही बुक्स पण तुम्ही घ्या, खूप महत्वाचे प्रॅक्टिससाठी. इंग्लिशचं आहे, बुद्धिमत्ताचं आहे, बालमानसशास्त्राचं आहे, ओकॅपचं पुस्तक कम्बो पॅकमध्ये अवेलेबल आहे. सो ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. एक तर टेस्ट सिरीज सेपरेट घेऊ शकता, बॅच घेतली तर टेस्ट सिरीजची गरज नाहीये, शक्यतो बॅचच घ्या. तुम्हाला दोनशे नव्याण्णव टेस्ट सिरीजची फी आहे, म्हणजे काय तीनशे रुपये, सहाशे रुपयाने बॅच मिळते तुम्हाला. सो बॅच घ्या तुम्ही आणि त्यानंतर तुम्हाला वाटलं तर बुक्स पण परचेस करू शकता. ॲपवरनं सगळं परचेस करता येईल डिस्काउंटमध्ये. तुम्हाला जर काही अडचण असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकशे सोळा ह्या नंबरला कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर आवर्जून लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचे कमेंट मला नक्की कळवा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.